पुण्याच्या कोंढवा भागामधून थरकाप उडवणारी माहिती आता समोर आली आहे. महाजन हल्ला प्रकरणामध्ये आता थेट पोलीस देखील संशयाच्या भोवऱ्यात आले आहेत. कोंढवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पी आय विनय पाटणकर यांच्यावर गंभीर आरोप झाले. अग्रवाल टोळीशी त्यांचे कथित संबंध असल्याची चर्चा परिसरामध्ये दबक्या आवाजामध्ये सध्या सुरू आहे. विशेष म्हणजे काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी हा मुद्दा थेट विधानसभेमध्ये मांडला असून पाटणकर यांच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची जोरदार मागणी केली आहे. सध्या त्यांच्यावर आरोप असा आहे की पाटणकर हे पीडित महाजन पोकळे यांच्या सहकार्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करत होते. पोलिसांचं काम गुन्हेगारी विरुद्ध लढण्याचं असताना जर पोलीसच गुन्हेगारांच्या बाजूनं उभे राहत असतील तर सामान्य माणूस हा न्यायासाठी नेमका कुणाकडे पाहणार? या सर्वांमध्ये आमदार विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेमध्ये कोणता मुद्दा उपस्थित केलाय तो पाहूया.
अभिजित अरुण महाजन, कात्रज, pune यांनी श्री मुनीर गनी शेख मयत व वारस यांच्याकडून कोंढवा येथे सर्वे नंबर एकतीस तीन चार पाच सहा सात आठ नऊ या जमिनीची कायदेशीर मूल मुक्त्यार धारण म्हणून जमिनीचा वाद धारक आहे. सदर जमिनीचा वाद हा न्यायप्रविष्ट आहे. परंतु बारा सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजताच्या सुमारास सुरेंद्र अग्रवाल यांनी टिपू पठाण टोळी, रियाज बंगाली टोळी, इरफान शेख टोळी, कुख्यात गुंड रफिक टोळी यांची टोळी मिळून शंभराहून अधिक लोकांनी गोळीबार केला, डोकं फोडलंय, रक्त सांडवलं आणि बळजबरीने याचा या मालकाच्या जमिनीचा ताबा घेतला. हे ज्या वेळेस पाटणकर नावाच्या विनय पाटणकर, मी गृह खात्याच्या गृहमंत्री मंत्री महोदयाकडून मला आम्हाला उत्तर हवं आहे अध्यक्ष महोदय, ह्याच्याकडे गेल्यानंतर उलट यांनीच त्या अग्रवालकडून पैसे घेऊन याच तक्रारदाराला महाजनला जीवे मारण्याची धमकी दिली. तुला शूट करून टाकेल, तुला उडवून टाकेल बंदुकीनं. न्याय कोणाकडे मागायचं? जमीनवर गुंड जाऊन गुंडाच्या साहाय्यानं भडकवलं जातं आणि तरी पण जर न्यायासाठी जर गेलं असेल पोलीस स्टेशनमध्ये, हा वन वन फिरतोय स्वतःचा जीव वाचवत, एकीकडून भडकवणारा जमीन त्याच्यापासून संरक्षण मिळत नाही आणि पोलीसकडे गेल्यानंतर पोलीस संरक्षण देत नाहीत. चाललं काय राज्यामध्ये? अध्यक्ष महोदय, कुणासाठी हे राज्य चाललंय आणि कशासाठी हे राज्य आहे, हा खरा प्रश्न या ठिकाणी येतो अध्यक्ष महोदय. त्यावेळेस त्यांनी उपनिरीक्षक गावंडेकडे त्यांच्या ओळख होती, तिकडे गेले. ते म्हणले की पोलीस स्टेशनला या. पुन्हा त्यांना पंचेचाळीस मिनिट बसवून त्यांना मानसिक त्रास दिला गेला, धमकी दिली गेली. अशा प्रकारचे ठिकाण या ठिकाणी अध्यक्ष महोदय या राज्यामध्ये सुरू आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे दहा मिनिटात पाच मिनिटात अंतिम.